नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. आजपासून इयत्ता दहावीची शालांत परीक्षा सुरू होणार असून आज पुण्यात दहावीच्या विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देत त्यांचं स्वागत करण्यात आलं. मुलांवरचा ताण कमी करण्याच्या उद्देशानं पिंपरी चिंचवडमध्ये दहावीच्या परीक्षेला येणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत गुलाब पुष्प देऊन करण्यात आलं असून विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये यासाठी विविध परीक्षा केंद्रावर चोख व्यवस्था करण्यात आली. दत्तक पालक योजनेअंतर्गत प्रत्येक शिक्षकाने विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष केंद्रित करून त्यांना बोर्डाच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी पूर्णपणे तयार केलं, ज्यामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी लाभ झाला आहे.
आज आमचा दहावीचा पहिला पेपर आहे. सर्व शिक्षकांनी आमच्याकडून खूप चांगल्या प्रकारे तयारी करून घेतली आहे. आम्हाला कोणत्याही प्रकारची भीती वाटत नाही आहे. आम्ही पूर्ण कॉन्फिडन्सने पेपर देणार आहे आणि चांगला पेपर लिहिणार आहे. सर्व शिक्षकांनी आम्हाला पूर्ण साथ दिली. वर्षभर खूप चांगल्या प्रकारे आमच्याकडून तयारी करून घेतली आणि आता आम्ही पेपर लिहिणार.
नमस्कार, माझं नाव थिटमे तृप्ती अशोक. मी श्री स्वामी समर्थ माध्यमिक विद्यालय या माध्यमिक विद्या मंदिर या शाळेत शिकत आहे. आज आमचा बोर्डाचा पहिला दिवस आहे. तसं मनात खूप धाकधूक होते, परंतु आज आमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे, त्यामुळे आम्ही जिद्दीने सामोरे जाणार आहोत. तसेच आमच्या शाळेने दत्तक पालक योजनेच्या स्वरूपात जो अभ्यास घेतला त्याप्रमाणे आम्ही अभ्यास केला आहे. सेल्फ स्टडीसुद्धा आमचा चांगल्या रीतीने झाला आहे. तर या परीक्षेमध्ये आम्ही चांगले यश संपादन करू हीच आम्ही हमी देतो.
केंद्र क्रमांक 1149 संतोष काळे सर. तर या केंद्रावरती सर्व व्यवस्था छान प्रकारे उपलब्ध करण्यात आलेली आहे. मुलांना कुठल्याही ताणतणावाचं इथं कुठलंही म्हणजे त्यांना काही अडचण नाही आहे. सर्व व्यवस्था पोलीस यंत्रणा आहे. आमच्या केंद्रावरती अगदी पहिल्यापासून कुठलाही बाह्यचा गोष्टींचा त्रास होत नाही आहे आणि चांगल्या प्रकारे केंद्र या ठिकाणी सुरळीत सुरू झालेलं आहे. आजच्या या केंद्रावरती एकूण तब्बल 212 विद्यार्थी SSC board March 2024साठी प्रविष्ट झालेले आहेत. यामध्ये मुलं आणि मुली या ठिकाणी परीक्षेला बसलेले आहेत. आजच्या या परीक्षेच्या प्रसंगी मुलांना कुठलाही ताणतणाव, कुठलंही टेन्शन का न येण्यासाठी आमच्या संस्थेचे सूरज लांडे स्पोर्ट फाउंडेशनचे अध्यक्ष सन्माननीय सूरज लांडे पाटील यांच्या हस्ते, त्याचबरोबर लालबहादूर शास्त्री प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आगे सर, स्वामी समर्थ विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय ढोले सर आणि गुरव मॅडम या सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मुलांना फुल देऊन, पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी पालकांच्या वतीने स्वागत केलेले आहे आणि अगदी फ्री मुक्तपणाने मुलांनी उड्या मारत या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आणि नक्कीच मला अपेक्षा आहे की मुलं चांगल्या प्रकारे आजचा पेपर सोडवतील, काय अडचण नाही याच्यामध्ये.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.